सोडा 20 सोडायचा आहे. सुटला 20 सुटला आणि 20 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या लढत आहे, सुंदर गाड्याच्या मध्ये सुंदर लढत. ड्रायव्हर ड्रायव्हर बैला बैलांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते बकासूर आणि पक्षाची गाडी. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकरांचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 20 चा निकाल. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी. बडेवा प्रसन्न शिवा तुषार घोरपडे दादा सरकार पनवेल विगर सदाशिवगड ही गाडी विजयी विजेत्या गाडी मालकाचं त्यावर असणाऱ्या परसूचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहित सेठ तुम्हाला सुसगाव, अर्णव सेठ चालून आली स्वामी साई सचिन सेठ घरात वरचेवर यांचा दशमिंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला स्वर्गीय पंढरनाथ जगन सेठ फडके विगर पनवेल, टायगर गुरुनाथ सेठ फडके विगर पनवेल, दादा सरकार विगर पनवेल आणि शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा दादा पक्षा पळाला. सुंदर गाडी सेमीला पात गेली. प्रशांत.